रेल्वेमध्ये बंपर भरती होणार आहे मित्रांनो. तर सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलच्या जागा भरणार आहेत. तर पंधरा चार दोन हजार चोवीसपासून अर्ज करणे सुरू होणार आहे ऑनलाईन. तर चौदा पाचपर्यंत आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर लक्ष द्या, सब इन्स्पेक्टरसाठी ग्रॅज्युएशनची आवश्यकता लागेल आणि कॉन्स्टेबलसाठी दहावी पाससुद्धा फॉर्म भरू शकतात. इनिशियल पे पस्तीस हजार चारशे रुपये पेमेंट आहे आणि याच्यासाठी एकवीस हजार सातशे, जवळपास चाळीस पंच पस्तीस हजार पेमेंट याचा आणि पन्नास पंचावन्न पन्नासपर्यंत जाते पेमेंट. कशाचं? सब इन्स्पेक्टरचा. ठीक आहे. तर लक्ष द्या, वीस ते अठ्ठावीस वर्ष वयोमर्यादा याची, अठरा ते अठ्ठावीस अठ्ठावीसपर्यंत वयोमर्यादा. वॅकन्सीज बा चारशे बावन्न पी एस आयसाठी, सब इन्स्पेक्टरसाठी आहेत आणि चार हजार दोनशे आठ याच्यासाठी, चार हजार सहाशे साठ जागा अशा टोटल भरण्यात येणार आहेत. तर याची ऑफिशियल नोटिफिकेशन आलेली आहे. ठीक आहे. कुत्र कोणतेही बिलकुल अशा वाह्यात न्यूजला, ठीक आहे, बळी पडू नका आणि ऑफिशियलसाठीच लक्ष द्या. ठीक आहे. पंधरा एप्रिलपासून फॉर्म सुरू होणार आहेत मित्रांनो. तर लक्ष द्या, ओ बी सी ओपनसाठी पाचशे रुपये फी आहे आणि S C, S T, ex serviceman फिमेलसाठी फक्त अडीचशे रुपये फी आहे. ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट करायचं आहे. ठीक आहे. तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत ते वेट करा आणि जवळपास मॅक्झिमम लोक दहावीच्या बेसिसवर फॉर्म भरू शकतात, मला काही विषय नाही त्याच्यामध्ये. ग्रॅज्युएशन ज्यांचं झाले आहे, ते फायनल इयर कंप्लीट आहे, ते फॉर्म भरू शकतात. तर जसं सुरू होईल मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तत्पूर्वी तुम्ही तयारी करू शकता. आणि असेच धमाकेदार अपडेट्स मिळण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले सर्वांचे लाडके Gavakadche Guruji.